बेकरीतील कामगारांवरील हल्ला प्रकरणी अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने तिघांना ताब्यात घेतलंय, तर कुणाल भंडारीसह तिघांची न्यायालयानं जामिनावर सुटका केली आहे. अहमदनगर शहरातील रामवाडी येथील घटनेनंतर शहरात दहशत माजवण्याचा प्रयत्न झाला. पाईपलाईन रोडवरील एका बेकरीत चौघा युवकांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा या घटनेशी संबंध असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तिघांना अटक करून तोफखाना पोलिसांच्या ताब्यात दिलंय. दरम्यान प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून अटक केलेल्या कुणाल भंडारीसह तिघांची न्यायालयानं जामिनावर सुटका केली. रामवाडी येथील किरकोळ हाणामारीच्या घटनेनंतर आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी अहमदनगर शहरात जमावासह दुचाकीवर रॅली काढून बाटल्या फेकल्याप्रकरणी बजरंग दलाच्या कुणाल भंडारीसह 15 ते 20 जणांवर प्रतिबंधात्मक आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून कुणाल भंडारी, निखिल धंगेकर आणि उत्कर्ष गीते यांच्यावर CrPC 151(3) प्रमाणे कारवाई करण्यात आली. त्यांना न्यायालयात शुक्रवारी हजर करण्यात आलं. पोलिसांनी शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करत तिघांना स्थानबद्ध करण्याची मागणी केली, मात्र न्यायालयाने ती अमान्य केली. तिघांनाही जामिनावर सोडण्यात आलं. दरम्यान वाणीनगर येथील बेकरीत त्याच रात्री चौघांवर हल्ला करण्यात आला होता. या प्रकरणी जयेश लसगरे, सोमनाथ शिंदे, आकाश पवार या तिघांना अटक करण्यात आली. नगर शहरात दुचाकीवर फिरून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या टोळीशी या तिघांचा संबंध असल्याचं तपासात समोर आलं. तर या घटनेत आणखी 5 आरोपी निष्पन्न झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान न्यायालयाने तिघांची जामिनावर सुटका केल्यानंतर तोफखाना पोलिसांनी कुणाल भंडारी याला बेकरीतील हल्ल्या प्रकरणात संशयित म्हणून या गुन्ह्यात वर्ग करण्याची मागणी न्यायालयाकडे केली. मात्र न्यायालयाने आधीच भंडारी याला अटक का केली नाही असा सवाल उपस्थित केला. ठोस पुरावे अद्याप उपलब्ध नसल्याने अटक केली नाही, संशयित म्हणून त्याला ताब्यात घ्यायचं असल्याचं पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी सांगितलं. मात्र न्यायालयानं ती मागणी मान्य केली नाही. Bureau report, news today 24, Ahmednagar.